राजकारणी म्हटलं की मोठा लवाजमासोबत मोठमोठ्या गाड्यांचा ताफा, उच्चभ्रू राहणीमान, शेकडो कडक पेहरावातील कार्यकर्ते सोबत घेऊन फिरणारे लोक, अशीच व्याख्या आता राजकारण्यांची केली जाते. या राजकारण्यांच्या उत्पन्नांची साधनं मोठी असतात. मोठमोठ्या कंपन्या किंवा कंपन्यांमध्ये बिल्डरांसोबत छुपी भागीदारी, त्यामधून मिळणारा भरमसाठ पैसा, याच पैशांचा राजकारणासाठी वापर केला जात असल्याची चर्चा आहे. असे असले तरी सर्वच राजकारणी तसे नसतात. आजही पैशाशिवाय स्वतःच्या मेहनतीवर राजकारण करणारे लोक तुम्हाला तुमच्या आजूबाजूला आजही दिसतात. यापूर्वी शेतात राबून राजकारण करणारे आणि कायदेमंडळात जाणारे लोकप्रतिनिधी राजकारणात दिसायचे. आता ही बाब दुर्मिळ झाली आहे खरी, मात्र पुणे जिल्ह्याच्या राजकारणात शरद पवारांसोबत असणारा एक राजकारणी आजही शेतीत राबून चांगले उत्पन्न घेतो. या उत्पन्नातून कुटुंबाची प्रगती करतो. शेतीमधून मिळणाऱ्या पैशातूनच राजकारण आणि समाजकारण करतो. दररोज सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातील सुखदुःखात ते सहभागी होतात. ते लोकांमध्ये राहून लोकप्रतिनिधी आणि राजकारण याची ते व्याख्या बदलू पाहत आहेत. असाच प्रश्न तुम्हाला त्यांचा दिनक्रम पाहिल्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. ते व्यक्तिमत्व आहे पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील नागापूर गावात राहणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आणि विधानसभा निवडणुकीत थोड्याशाच मतांवरून ज्यांची विधानसभेत जाण्याची संधी हुकली असे देवदत्त निकम. छोट्याशा नागापूर गावात एकत्रित शेती करणाऱ्या देवदत्त निकम यांनी पारंपरिक शेतीसोबत अभ्यासपूर्ण आधुनिक शेती केली, तर शेतीमध्ये राबूनही कुटुंबाची प्रगती करता येते हे देवदत्त निकम यांची शेती पाहिल्यावरच जाणवतं.
माझं एकच शेतकऱ्यांना सल्ला त्याच्यामध्ये राहील की ज्याला शेती करायची खरोखर तर त्याने चांगल्या प्रकारचे प्लॅनिंग त्याचं महत्त्वाचं असणं गरजेचं आहे. आणि नाही रोज जाता आलं तर किमान 2 दिवसाने तरी प्रमुख जो माणूस असेल ज्याच्या मार्गदर्शनाखाली शेती चालते त्यांनी प्रत्येक प्लॉटला किमान 2 दिवसांनी तरी व्हिजिट त्या ठिकाणी केली पाहिजे. तरुणांना माझं सांगणं राहील का नवीन शेतकऱ्यांना की आता सध्या डाळिंबाचं एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतंय. मधल्या काळामध्ये काही रोग आले मग तेल्यासारखा प्रादुर्भाव असेल, परंतु खचून जाऊन चालत नाही, हे सायकल असतं. आता पोल्ट्री व्यवसाय फॉर्ममध्ये सध्या, परंतु तोच पाठीमागे काही काळ त्याला बर्ड फ्लूमुळे तो जरा अडचणीचा होता. त्यामुळे ही आव्हानं असतात ती पेलवली पाहिजेत आणि आपला माल जगाच्या बाजारात कसा टिकल किंवा चांगलं मार्केट मिळायचं आणि सरकार ज्याच्यामध्ये ज्यादा रोल करतं असल्या याच्याकडे जरा लोकांनी कमी तिथं डायव्हर्ट राहिलं पाहिजे.
शेती करता करता राजकारणाला सुरुवात केली. पहिल्यांदा नागापूर गावचे सरपंच पद भूषवले, नंतर भीमाशंकर साखर कारखान्याचे अध्यक्षपद, मंचर बाजार समितीचे सभापती झाले. या शेतकऱ्यांशी निगडीत संस्थांमध्ये काम करत असताना शेतकऱ्यांशी त्यांचा संपर्क वाढला.
शेतकऱ्यांच्या शेतीवर जायचे, त्यांना मार्गदर्शन करायचे, शेतकऱ्यांना आपल्या शेतावर बोलवायचे, आपली शेती दाखवून त्यांना आधुनिक शेतीला प्रेरणा द्यायची. असा प्रवास अनेक वर्ष सुरू आहे. आजही त्यांची द्राक्ष शेती पाहायला दररोज लोकांची वर्दळ असते.
नाही, पारंपरिक पिकं म्हणजे आत्ता पण माझ्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र आहे, कांदा पण आहे, बटाटा पण असतो. आणि द्राक्षाकडे वळण्याचं एकमेव कारण की 2003 सालामध्ये मी टोमॅटो लावली होती 6 एकर, म्हणजे प्रत्येक वर्षी लावायचा पण त्या वर्षी जादा लावली होती आणि त्यावेळेस मला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं 2003 सालामध्ये. आणि मग मी विचार केला की माल आपल्याकडे असा पाहिजे का ज्याच्यावरती प्रक्रिया एक तर झाली पाहिजे किंवा तो जगाच्या मार्केटमध्ये चालला पाहिजे. आणि म्हणून टोमॅटोमध्ये झालेलं नुकसान पाहिल्यानंतर 2003 सालापासून आजपर्यंत मी कधी टोमॅटो परत लावली नाहीत. टोमॅटोमध्ये झालेल्या नुकसानामुळे आम्ही द्राक्ष शेतीकडे डायव्हर्ट झालो.
पारंपरिक शेती करताना शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागतो. याला फाटा देत देवदत्त निकम यांनी आपल्या एकत्रित कुटुंबाच्या 65 एकर शेतीमध्ये कुटुंबासोबत अनेक नवनवीन पिकांचे यशस्वी प्रयोग राबवले आहेत. द्राक्ष शेतीही त्यांना भरपूर उत्पादन मिळवून देते.
ची एकूण सगळी शेती एकत्र कुटुंबाची नागापूरमध्येच आहे. एक 65 एकर शेती आमची आहे. तर सगळ्या शेतीचं ओव्हरऑल उत्पन्न मग बटाटा असेल, कांदा असेल, त्याचप्रमाणे पपई पण आहे आमच्याकडे एक 5.5 एकर, द्राक्ष आहेत 13 एकर. तर सगळं शेतीचं उत्पन्न आमचं 2 कोटीच्या पुढे जायला पाहिजे.
देवदत्त निकम 13 एकर द्राक्ष शेतीकडे लक्ष ठेवून असतात. स्वतः सर्व नियोजन करत कुटुंबातील सदस्यांच्या सोबतीने ते लाखोंचे उत्पादन घेत असतात.
नाही तर माझं एक असतं की मला सकाळी जरी मी कुठे बाहेर गेलो कार्यक्रमाला तरी देखील तिकडचा कार्यक्रम पटकन उरकल्यानंतर थोडा वेळ का होईना लगे पटदिशी येऊन शेतीवरती त्या ठिकाणी राऊंड मारायचा. उद्या आपल्याला काम काय करायचंय, एक आठवड्याभरामध्ये काय काम करायचंय, तर त्याचं प्लॅनिंग सगळं ते केलेलं असतं. आणि आल्यानंतर सगळ्यांना कुटुंबातल्या लोकांना मी इन्स्ट्रक्शन देत असतो, हे काम करा, ते काम करा. आमचा भाऊ आहे मोठा, त्याच्यानंतर 2 भाचे आहेत, एक आत्याचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, परत माझी मुलगी पण आहे. हे सगळं पाहता सगळं हे सगळं. सन 2003 सालामध्ये आम्ही पहिल्यांदा द्राक्षाची लागवड केली. सुरुवातीला 4.5 एकर लावले, त्याच्यानंतर ते चांगलं उत्पादन मिळायला लागल्यामुळं त्याच्यामध्ये वाढ करून नंतर 2 एकर पुन्हा वाढवली आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 6.5-7 एकर वाढवली. अशी आता आमच्याकडे 13 एकर एकंदर एकत्र कुटुंबाची द्राक्षाची आमची शेती आहे.
तर गेल्या 20-22 वर्षाच्या कालखंडामध्ये द्राक्षामध्ये प्रत्येक वर्षी आम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतं. एवढ्या वर्षाच्या कालावधीमध्ये समजा हवामान ढगाळ असेल किंवा अवकाळी पाऊस वगैरे झाला तर किमान तोटा कधी झाला नाही द्राक्षाच्या शेतीमध्ये. आणि ज्यावेळी वातावरण एकदम चांगलं असतं त्यावेळी चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतं. आता आमच्याकडे सध्या रेड ग्लोबची 9 एकर द्राक्ष आहेत आणि जम्बो ब्लॅक म्हणून जी आहे ती 4 एकरची द्राक्ष आहेत. आणि सुरुवातीची भांडवली गुंतवणूक जादा असते, परंतु तदनंतर वर्षाला साधारणतः खतं, औषधं, मजुरी याच्याकरता एक 2.5 ते 3 लाख रुपये एकरी खर्च येत असतो. यावर्षी द्राक्षाला चांगले बाजारभाव आहेत, हवामान चांगलं राहिलं, त्यामुळे ह्या वर्षी एकरी चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळते. आता आपण ही पाहतो ही रेड ग्लोब व्हरायटी जी आहे, सुरुवातीला आमचे जे एक 45 टन जो माल गेला तो 135 रुपये किलो, म्हणजे 1,35,000 रुपये टनाने तो गेलेला आहे. आता 2 प्लॉट हार्वेस्टिंगला आहेत, तर त्याचं मार्केट आता 170 रुपयाच्या पुढे, म्हणजे 1,70,000 रुपये टनाच्या पुढे आहे. तर आमची अपेक्षा आहे की अजून हा प्लॉट काढायला वेळ आहे, तर साधारणतः याचं मार्केट 200 रुपये किलोच्या आसपास जाऊ शकतं. कारण ह्या वर्षी द्राक्षाला मागणी चांगली आहे. बऱ्याच ठिकाणी द्राक्षाखालची शेती कमी झाल्यामुळं मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत आहे, त्यामुळे द्राक्षाचे पैसे चांगले होतात.
देवदत्त निकम यांचे एकत्रित कुटुंब आणि त्यांच्या शेतीचा आदर्श शेतकऱ्यांना घ्यावा असाच आहे. शेतकरी मुलाला मुलगी न देणाऱ्या मानसिकतेच्या लोकांना देवदत्त निकम यांच्या परिवाराची शेती पाहिल्यावर शेती करण्याची इच्छा होईल हे मात्र नक्कीच. Bureau report, Vastav Marathi.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.